ऐतिहासिक अहमदनगर शहरात धम्म परिषद संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. अहमदनगर जिल्ह्याला मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी काटवनाचा जिल्हा असे संबोधित असत. म्हणजे या जिल्ह्यात ख्रिश्चन धर्माचा वरचष्मा आहे, त्यामुळे येथे पेरणी करणे उचित नाही. मोठ्या प्रमाणावर पूर्वीचे वेगवेगळ्या जातीचे लोक ख्रिश्चन धर्मांतरित झालेले आहेत. अशा जिल्ह्यात प्रथमच भूमिपुत्र धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. अहमदनगर जिल्हा भिक्खू संघ, तथागत बुद्धिस्ट सोसायटी इंडिया आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या संयुक्त विद्यमाने सदर धम्म परिषदेला दिनांक तीस मे गुरुवार रोजी दुपारी एक वाजता सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम आदरणीय भिक्खू संघाच्या वतीनं प्रारंभी तथागत भगवान बुद्ध व मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना, त्रिसरण पंचशील घेऊन भूमिपुत्र धम्म परिषदेला नंदनवन लॉन्स, न्यू टिळक रोड या देखण्या व आकर्षक लॉन्समध्ये सुरुवात करण्यात आली. ही धम्मपरिषद अहमदनगर शहरात प्रथमच होत असल्याने अहमदनगर शहर व जिल्ह्यात उत्सुकतेचा विषय बनला होता. त्यानंतर सर्वप्रथम पुणे येथील हृदयरोग तज्ज्ञ, ज्यांनी आतापर्यंत अनेकांचे ऑपरेशन टाळून अनेकांना स्वस्तात सेवा देऊन अनेकांना जीवदान देणारे पुण्याचे महान समाजसेवक डॉक्टर शहाणे यांनी धम्मपरिषदेला अभ्यासपूर्ण असे मार्गदर्शन केले. सचिन मंडाले, मनोहर कांबळे, शशिकांत तावरे हे सर्वजण खास पुण्याहून डॉक्टर साहेबासहित धम्म परिषदेला अहमदनगर येथे उपस्थित होते. त्यानंतर बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय प्रभारी व चाळीसच्या वर क्रांतिकारक पुस्तकं लिहिणारे प्राध्यापक विलास खरात यांचे अभ्यासपूर्ण असे धम्म परिषदेला मार्गदर्शन झाले. त्यानंतर सचित्त बोधी यांनी आपल्यातील द्वेष, मत्सर, घृणा, हेवेदावे अगोदर संपवून शुद्ध व्हा, बुद्ध व्हा, निष्कपट व्हा आणि सर्वांनी बुद्धाच्या मार्गावर चालत राहा असा मोलाचा संदेश सचित्त बोधी यांनी यावेळेला दिला. त्यानंतर पैठण येथील क्रांतिकारक भंतेजी राहुल शाक्यपुत्र यांनी धम्म परिषदेला अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करून सर्वांना चकित केले. राहुल शाक्यपुत्र सचित बोधी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही धम्मपरिषद घेण्यात आली होती. यावेळी नांदेड येथील भंते दीपरत्न, भंते परमानंद बुद्धगया भिक्खू उपस्थित होते. तथागत बुद्धिस्ट सोसायटीचे संजय कांबळे, विजित कुमार ठोंबे, दादू माळवे, किशोर कांबळे, विलास कांबळे, विशाल कांबळे, अशोक बागुल, दीपक अमृत, मिलिंद आंग्रे, अण्णासाहेब गायकवाड, प्रकाश कांबळे, विनीतकुमार कांबळे, संतोषजी गायकवाड, संजय भिंगारदिवे, समता सैनिक दलाचे दीपक गायकवाड, नितीन साळवे, दीपक पाटोळे, सुभाष कांबळे, राम गायकवाड, प्रवीण साळवे, मायाताई जाधव, डॉक्टर सीताताई भिंगारदिवे, गौतमीताई भिंगारदिवे, बडेकरताई, सुनील पंडित व अहमदनगर शहर जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रात नावाजलेले तथागत बुद्धिस्ट सोसायटीचे अध्यक्ष संजय कांबळे यांच्या व या सर्वांच्या अथक परिश्रम व सहकार्यामुळं ही धम्मपरिषद यशस्वी पार पडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अण्णा गायकवाड यांनी केले. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह अहमदनगरहून मुख्य संपादक किशोर सोनावणे.